आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या. धम्माल comedy वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
काय करायचं?
पोरगी बघडल्या, फोन यायला लागल्यात आम्हाला, ह्याचं लग्न करायचंय.
होय,
एक नंबर त्याचा चेहरा प्रेस करा.
बरोबर करूया. कुठल्या गावची आहे पोरगी?
हे झुंजाळवाडीचे ग बस की तिथं एक एक वन मलाच धावतोय तुम्ही. पोरगी बघायला तिथं तर सरळ कर, नाही तर
असं असं
जात जायचं तर असं करताय. उय, असं वाकडे येड वाकडे तोंड कराय काय झालं इथं? काय कार्यक्रम चालू आहे?
जोंधळवाडीची पोरगी आहे व्हय?
एक नंबर तुम्हाला सांगतो, घराना घरात असल्यामुळे मागे लागली ती. काय झालं? हा,
बापू, पोरगी चांगली आहे, एक नंबर आहे.
तुला सांगतो पोरगी एक नंबरच असणार आहे. घराना आपला तुला माहित आहे का नाही?
मला माहिती आहे बापू.
आणि पाच पाच मिनिटाला तेवढं दिसून नका नाही, एका ठोक्यात पाडेन. तुला काय कळतं मिळतं का नाही?
बरं चालतंय, विचारत नाही.
हा नमस्कार. काय काय काढलं का?
हो. काय झालं त्या पोरीकडच्यांचा फोन येतो?
तुला सांगतो फोनवर फोन, घराना घरंदाज. माझा गावात रुबाब कसा आहे, वजनदार माणसं असल्यामुळं लय माणसं मागं लागले माझ्या. मीच म्हणतोय चाल ढकल केल्या, काका रोसलाय.
हम्म.
तुला सांगतो काका आला तर आला, नाही तर त्या काय मागं लागायचं नाही. चाळीस एकर माझी कुठं जात नाही, आता मी सुट्टी देणार नाही. आणि ते पोराया लग्नाला बळण नडायला लागल्या करायला आलाय.
मग कशा बाय काय झालं?
ती परत तुला सांगतो मी काय करतो आता, पोरगी बघायला जातो, गावातले सरपंच एक दहा बारा जण नेतो बावकी बिवकीतले, आणि जर पसंत पडली तुला फोन करतो. तुला काय सांगा येत नाही तर मग तू हा, मग सात आठ दहा बारा बाया घेऊन ये, फॉर्च्युनर लावून देतो.
नकोच की तुम्हीच आधी जाऊन.
तुला सांगतो वजनात करायचा, डीजे बीजे येताना धिंगाणा.
आधी तुम्ही जाऊन बघून तरी या की, तिथनं पुन्हा फोन करा पोरगी पसंत आहे का तुमच्या.
पोरगी शंभर टक्के पसंत पडणार.
अहो आधी बघितलं वाचून कसं.
काका इथं बसलाय मी.
हा काय करू ते?
अहो नातवाचं लग्नाचं चाललंय काका, तुम्हाला काय कळतं का?
कुठं
तुम्ही इथं लागलाय जमीन जागा कुठं जातोय का?
नाचवायला लागणार मी येत नाही. नाही मी येणार.
नडायला लागलाय का?
हा मी येत नाही.
भावकी कमी आहे का मला नडायला?
हा एक तर तू तर जा, नाहीतर मी तर जातो. घाण पड्या लग्नाचा का सांगतो तू मला इथं?
अण्णासाहेब सांगा
अहो, चला की उद्या व्हायला लागले पुतण्याचं.
नाही नाही मी नाही येत. त्याला नाही जावा जावा.
लगा मला भावकी कमी आहे, मी नडायला, तुम्ही नडायला लागलाय, तोडवीन मग.
नाही नाही तोडवी ना मी येणार नाही तर.
चला बसा, मला तिकड दात्रे मामा चढा.
अय आप्पा, कशात ह्यात जायचं रे?
हा लगा बस की लागा नु काय लागा नु, भावकी सगळी यायला लागल्या, तू एकटा नडू नको, तुला सांगतोय बरं का.
इनोवा फॉर्च्युनर असली घ्यायची असत्या पोरायला लग्नात ठरवायला जाताना का असली गाडी घेतली ती.
बरं असू दे असू दे, शान आहे तू बस.
बसा बसा.
आपण फॉर्च्युनर शेवट गेलोच नाही.
या.
आपा, लगीन आहे मग खोटं सांगताय तुम्ही बघायला जायचंय म्हणून.
हा. अहो बघाय जायचं अजून पो- पाहुणा फोन उचलून झालाय तर.
अ, मंडळ बांधून पोरगा तयार आहे.
काय लागा काय अवघडच आहे.
या या का?
काका इकडे या.
हा. बोल घ्या.
काय अहो काय पद्धत आहे का? तुम्ही नमुनच आहे दोघं. हे ना बघा आता ही कसा बसलाय, मंडोळ्याच बांधून आलंय.
असू तिकडे का पोर काय बारकं, त्याला काय होतंय?
काय झालंय? जाऊ द्या की.
गाडी मोर जायला काय दगो बिगो लागलाय काय?
<laughs> सांगतो नाही, फॉर्च्युनर इनोवा घ्यायला आणि असले डमडम घेतले हा.